नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की शेवग्याच्या आपल्या झाडाला भरपूर प्रमाणात फुलकळी वगैरे येते आणि त्यामुळे त्यामध्ये आपल्याला फुलगळ पण जास्त प्रमाणात होते आणि बुरशीमुळं आपलं फुल कुजून जाण्याचं प्रमाणही जास्त प्रमाणात वाढतं. त्यावर आपण कशाप्रकारे कोणता स्प्रे घेऊ शकतो आणि कोणता स्प्रे आपण घेऊन त्यावर कंट्रोल करू शकतो ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे बरेच फुलं आलेले आहेत, पण त्यामध्ये फुल कुजण्याचे पण प्रमाण भरपूर आहेत आणि ड्रॉपिंग पण भरपूर प्रमाणात होते. हे पहा तुम्ही, भरपूर प्रमाणात असं फुलांचं ड्रॉपिंग वगैरे होतं. तर त्यावर आपण कशा प्रकारे उपाययोजना केली, कोणता स्प्रे घेतला ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण रोको हे बुरशीनाशक जे आहेत त्याचा आपण 1 लिटरला 1 ग्रॅम अशा प्रकारे फवारणी केली होती. आणि त्यानंतर तसेच तुम्ही त्यामध्ये M45 वगैरे किंवा इतर कोणताही बुरशीनाशक घेऊ शकता, त्याचाही पण रिझल्ट भेटेल. पण रोकोचा रिझल्ट आपल्याला म्हणजे चांगला आला होता प्लॉटमध्ये आणि त्यामुळे आपल्याला हे पहा तुम्ही असं बऱ्यापैकी फरक पडला होता. आणि त्यासोबत आपण शेतकरी मित्रांनो प्रोक्लिन घेतलं होतं, त्याचं प्रमाण आपण लिटरला 1 ग्रॅम घेऊ शकता किंवा अर्धा ग्रॅम घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोक्लिन घेताना जास्त प्रमाणात घेऊ नये, कारण की का होतं, प्रोक्लिनमुळं फुलगळी होऊ शकते आपली, त्यामुळं त्याचं प्रमाणही लिटरला अर्धा ग्रॅम घ्यावं आणि त्याची फवारणी करावी. त्यामुळे आपल्याला म्हणजे चांगला असा फरक पडतो आहे आणि फुलकुजण्याचं प्रमाण आपलं कमी होतं आहे आणि सेटिंग होण्यास मदत होते. हे पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या शेतकरी पुत्र या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.